नको पुढे जाऊ, थांब ना.
तुम्ही मागे मागे राहा सर.
सर, या. आज आपण आलेलो आहोत या जनावरांच्या दवाखान्यामध्ये. याची वेळ आहे 9 ते 4:30. तर आता या दवाखान्यामध्ये मुक्या जनावरांचं जे काही हे बघा, 9 वाजलेले शार्प.
9 वाजले हे बघ.
हा, हे दाखवा ना व्यक्ती.
हा, 9 वाजले.
हा, शार्प 9 वाजले. आतमध्ये बघू आपण. मुळात लोक म्हणतील की माणसांच्या दवाखान्यात रेड मारायची गरज आहे, खाजगीमध्ये कत्तलखाने चालू आहे आणि सरकारीमध्ये उपचारच देत नाही. तिथं उपचार नाही म्हणून मारतायत, इकडं उपचार वेगवेगळे देऊन मारतायत. तर तुम्ही जनावरांची काय गोष्ट करून राहिले? तर जनावरांना आवाज नाही आहे. आम्ही माणसांचा तर आवाज प्रत्येक क्षेत्रात बनतोच आहे, तुमच्या दवाखान्यांमध्ये जातोच आहे. पण जनावरांना सुद्धा आवाज नसल्यामुळं त्यांच्याकडे त्यांचा आवाज बनवून इथं काम केलं पाहिजे, म्हणून आम्ही इथं पोहोचलेलो आहोत जनावरांच्या दवाखान्यामध्ये. बघू आता आपण आतमध्ये किती लोक येतात.
थांबा, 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 2 मिनिट. मला सगळा ग्रुप घेऊ द्या. चलो सर.
हा जनावरांचा दवाखाना आहे बरं का.
जनावरांचा दवाखाना.
डॉक्टर आले का बघू आपण. कामकाज या इकडे. हा कोणता विभाग आहे? हे पोस्टर दाखव सगळे.
प्रयोगशाळा आहे.
नाही, प्रयोगशाळेत कोण नाही आहे.
प्रयोगशाळेत कोण नाही आहे.
हो, आतमध्ये या दवाखान्यामध्ये.
चलो चलो चलो. हे काय? हे हा कोणता विभाग आहे?
अशोक स्तंभावर सोडून येऊ राहिले.
आत ये मला डायरेक्ट.
हे काय?
ओपीडी.
बाह्य रुग्ण विभाग, ओपीडी म्हणतात त्याला. इकडं पण काहीतरी सर. जनावरांचं ऑपरेशन होतं वाटतं इथं. नाही, शस्त्रक्रिया, क्ष किरण विभाग.
आणि लाईट पण चालू आहे सर. सगळे लाईट चालू आहे. रिपोर्ट आहे, कृत्रिम रेतन विभाग. पंखा चालू, ट्यूब चालू, लाईट पंखे चालू केले की झालं सगळं.
कर्मचारी गायब, अधिकारी गायब. अनंत साखरे.
हे अनंत साखरे सर इथं, अनंत साखरेंचं हे दालन आहे. सहाय्यक आयुक्त आहे ते पशुसंवर्धन. आयुक्त तर लवकर येऊ शकत नाही.
ट्यूबलाईट वगैरे सगळं चालू.
तुमचं काय पद आहे?
मी ट्रेसर म्हणून.
हा, किती वाजता यायला पाहिजे आणि किती वाजता आले? बाकीचे कोण कोण असते इथे?
येतं ना, येते ना.
कुठे?
हा, दाखवा मला ते रजिस्टर आहे का?
रजिस्टर दाखवा, टायमिंग, वेळ वगैरे तुमची.
टोटल किती लोक आहेत? थांबा एक मिनिट, आम्हाला माहिती पुरवा आता. किती लोक कामाला आहेत टोटल?
इथं 13 लोक आहेत सर.
13 लोक आहेत. आता फक्त तुम्ही एक दिसताय आम्हाला, इथं बाकीचं कोणीच दिसत नाही. इथं 13 लोक कामाला आहेत. आयुक्तांनाही धरलं का त्याच्यात?
हो, ते साहेब धरून.
साहेब धरून.
13 परमनंट आहे, पण इंटर्न किती?
हा, आणि इंटर्न किती आहे?
शिकाऊ डॉक्टर किती?
शिकाऊ डॉक्टर किती आहेत?
शिकाऊ डॉक्टर नाही घरी जास्त.
नाही आहेत. बरं, तुमचं नाव सांगा.
लोखंडे.
हा, तुमचं पद सांगा.
ट्रेसर.
ट्रेसर. तर आता बाकीचे लोक कुठे आहेत? त्यांची भेट घालून देऊ शकता का मला?
पंखे, लाईट सगळं चालू आहे, बंद नाही करत कोणी इथं.
इथं वॉचमॅन असतं सर.
मग त्यांनी का बरं नाही?
ते कुठे? वॉचमॅन कुठे?
वॉचमॅनच आहे ना, पाला पाचोळा गावात इथं.
ते पण पाहू आपण. आतमध्ये चला ना, कोण आहे दाखवा ना.
दाखवा हे सगळे.
आतमध्ये दवाखाना दाखवा सगळा.
तुमचे विभाग कोणकोणते ते दाखवा.
एक मिनिट, साहेब येते.
साहेबांना नंतर बोला तुम्ही, मला रिकामा दवाखाना दाखवा.
तुम्ही आता त्यांना जागी नका करू.
ना, प्रत्येकावर आमचे ना लाखो रुपये खर्च होत आहेत महिन्याला.
त्यांचा टायमिंग तर विचारा आधी त्यांना.
तुमची टायमिंग काय सांगा मला.
9चा टाइम आहे सर.
9चा टाइम आहे ना, सगळा दवाखाना खाली आहे 9 वाजता.
9 वाजता सुरू करायचे, 8:45चा रिपोर्टिंग टाइम.
हा, 8:45ला तुम्ही यायला पाहिजे होतं. तुमचं स्वतःचं लोखंडे, तुमचं रिपोर्टिंग टाइम 9 वाजून 2 मिनिटं आहे. तर मला तुम्ही बाकीचा दवाखाना दाखवा ना.
पूर्ण विभाग दाखवा आम्हाला.
विभाग दाखवा.
इथं OPD आहे सर.
सगळं रिकामं दाखवा, इकडचं दाखवा, आम्ही तिकडे जाऊन आलो. इकडं काय?
इकडचं काय?
या अंधाऱ्या कोठडीमध्ये काय आहे?
हे काय आहे? बाह्य रुग्ण हा.
ती लाईन काय रे आपली ती डाकूंची गुहा काय?
जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असलेल्या कचेऱ्या डाकूंच्या गुहा झालेल्या आहेत.
गचाळी भंगार 15 किती? हे कोण आहे? हा, हे.
तिथं काय? तुम्ही परमनंट आहे का हो? काय नाव आहे तुमचं?
दिलीप समशेर.
दिलीप समशेर.
आले, 8:30लाच आले.
ते 8:30लाच आलेले आहेत.
8:30, लवकर आले.
Very good. तुमच्या व्यतिरिक्त कोणी आलेलं नाही ना?
बुलेटवाले.
हे पंखे वगैरे, अधिकारी नाहीये.
बाहेर गेले ते.
अधिकारी.
चव्हाण हिमतीनं पळून गेलेले आहेत आता.
अधिकारी कर्मचारी नाही, सगळे पंखे चालू आहे, सगळे लाईट चालू आहे.
हे काय OT काय?
ते आपण तिकडून आलो होतो.
सर, तिकडून आलोय आपण.
ते पण आहे ना.
मॅडम.
चालू आहे, चालू आहे.
चला, पेशंटला घेऊन आले ते.
लोखंडे कुठे गेले? लोखंडे गेले इतरांना फोन लावायला.
ते
तेरादारांना फोन करायला गेलो बाकीचे बा.
तर माणसांच्या दवाखान्यामध्ये खाजगीला खाटीकखाना आणि तुमच्या सरकारीला माणसाला गेला तरी मरण.
सर, वरती वरती जाऊ आपण इथून. वरती आहे आहे डिपार्टमेंट आहे, ऑफिस आहे सर.
कोणाचं ऑफिस आहे?
हे वेगवेगळे डिपार्टमेंट सर वरती.
चला पाहून तरी हे दाखव, कामधेनू दत्तक ग्राम योजना.
पूर्ण धूळ लागली त्याला.
हा, जा दे वरती जा. त्यांचे नुसते नावच पहा सगळ्यांची.
इथे सगळे डिपार्टमेंट आहे सर वरती.
इथं नाव नाही लिहिलं तर लय राग येतो. शिपायाचं सुद्धा नाव आहे इथं. अरे, शिपायाचे नाव आहे.
काय तू 13 म्हणलाय ना, तर 20 जण आहे ना हो.
कनिष्ठ लिपिक.
नाही, ते बाकीचे खोडलेले ना.
नाही, त्याचं चार नाही ना.
लाईट 8 वाजेपासून चालू आहे.
हा ना.
डॉक्टर BR Narwade.
सगळं खाली म्हणजे ही इमारत आमची सगळी हे दाखव हे.
सह आयुक्त दालने.
हे दाखव काय परिस्थिती बघ.
बाई, इथं डीपी आहे.
हे दाखव हे.
इलेक्ट्रिकलची डीपी.
म्हणजे 8 वाजेला आम्ही पाहिलं तेव्हापासून लाईट चालू आहे.
हे काय पशुसंवर्धन म्हणजे काय सेवा करत असेल जनावरांची?
काहीच नाही, काहीच नाही.
त्यांचंच संवर्धन चालू आहे.
इथं खरं ही गोष्ट बरोबर आहे, माणसांचं संवर्धन होत नाही तर पशु संवर्धन लई मोठी गोष्ट आहे. पण तरी सुद्धा त्याच्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च होत आहे ना महिन्याला.
प्रशासन शाखा.
हे नरवाडे साहेब आहे. नरवाडे साहेब
परजीवी शास्त्र.
सगळं खाली.
चला सर, दाखवतो मी तुम्हाला इकडे ना.
परजीवी शास्त्र.
नियोजन शाखा ही.
सगळं इथं टॉयलेट बाथरूम शाप चांगले बरं का टॉयलेट बाथरूम. कोणी जातच नाही तर काय चांगलंच राहणार.
जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त प्रशासन नाशिक.
डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी. इथलं भारी केबिन आहे, दाखव बाहेर दाखव. आत नका जाऊ. लॅबोरेटरी परवानगी शिवाय आत येऊ नये. लॅबोरेटरी काय? लॅबोरेटरी काहीच नाही म्हणजे तिथं.
Sir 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 sir, त्यांना फोन करा जरा, मी कट करतोय.
हे बघ, दाखव. कोण आहे, कोण आहे? हे बघा, दाखवायचं ना. आता इथं थांबा, इथं थांबा. हा.
एक मिनिट मॅडम.
अशोक स्तंभावरच्या पशुसंवर्धनाच्या दवाखान्यामध्ये आलेलो आहे आम्ही.
सर, इकडून या बरं एक मिनिट.
नाही, हा बोर्ड घ्यायचा आपल्याला.
हा ना, मग येतोय बोर्ड.
तर इथे फक्त माणसं किती आलेले आहेत माहिती का? एक बुलेटवरचा आलेला होता, तो आला धडधड धडधड सगळं उघडून भर्रकन पळून पण गेला.
दुसरा जो आहे तो फरशी पुसतोय, तो 8:30 वाजता आलेला आहे. त्यांचं नाव काय होतं? समशेर, समशेर.
समशेर सर.
हा, आणि आता 9 वाजून 2-3 मिनिटांनी लोखंडे आलेले, ट्रेसर येते. या व्यतिरिक्त या दवाखान्यात कोणीच आलेलं नाही. इथे एकूण 13 लोक काम करतात. आपण ॲव्हरेज पगार 80,000 पकडू, बरोबर का?
बरोबर.
म्हणजे महिन्याला एवढे पैसे आमचे त्याच्यावर वाया जातात. साधारण 8 लाख रुपये जातात. 8-9 लाख रुपये घालवले. अशोक स्तंभावरची ही प्राईम लोकेशनची बिल्डिंग आहे. एवढं कन्स्ट्रक्शन, एवढी सगळी इलेक्ट्रिसिटी, सगळं सगळं वाया जात सगळं सगळं आमचं वाया जात आहे.
फोन करू ना, फोन करणार.
खूप भयानक. कोण आहे, कोण?
करतो मी.
हा, करा करा. तुम्ही नका ना हे करू, तुम्ही फोन करा. तर एवढे पैसे वाया जात आहे. परत परत सांगतो.
मागं थांबा ना, कॅमेऱ्यात थांबा ना मागं.
परत परत सांगतो मी, माणसांच्या दवाखान्यामध्ये माणसांना न्याय नाही, तर भावे तुम्ही जनावरांच्या दवाखान्यात का आले? तर भावे माणसांच्या दवाखान्यात कायम जात आलेले आहे.
सर, हळूहळू जाऊ थोडं.
थांबा, थांबा. निर्भय महाराष्ट्र पार्टी कायम माणसांच्या दवाखान्यात जाते, खाजगीलाही जाते, तोडतोड तोडतो आम्ही, काही प्रॉब्लेम नाही, आणि सरकारीतही जातो. पण जनावर जरा दुर्लक्षित झाले ते, कारण आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये सर्व प्रकारचे समाजसेवी काम करतात आणि त्यांना या जनावरांना आवाज नाही हे माहिती. कुठे ते जाऊन कुठे? हो का, हे कसं झाकझूक झाकझूक चालू पाहिजे. मॅडम, बोला ना, किती वाजता आले तुम्ही? किती वाजता?
माहित होतं तर 8 वाजता आलो.
8 वाजता आले.
पण 9चा टाइम दिला, अजून कोणी आलं नाही.
त्यांचा बोके आहे, त्याचा पाय.
हा, बोके आहे का?
तो जास्त हे झालं त्याचं, म्हणून लवकर आले नाही.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
शेख.
शेख. बोक्यासाठी आलेले आहेत ते, 8 वाजताच आलेले. हा, ही महाराष्ट्र शासनाची गाडी आली कोणी?
आली का, आली का?
दुपारी पण कंप्लीट आहे सर.
ही महाराष्ट्र शासनाची गाडी नाही, ती प्रायव्हेट गाडी, तिच्यावर पार्टी.
प्रायव्हेट गाडी पाटी, महाराष्ट्र शासनाची इथं गाडी.
ही महाराष्ट्र शासनाची गाडी दाखवा. हे बघा, अशोक स्तंभावरचा हे सगळं प्राईम लोकेशन आहे आणि इथं या पद्धतीनं सगळं आवार जो आहे, इतकी मोठी ह्यूज इन्व्हेस्टमेंट आहे, पण इथं जनावरांना सेवा मिळत नाहीये. कितीही वाजता येतं ते, कोणावर अंकुशच नाहीये.
ती पार्टी तिथे लिहिलंय ना.
काय काय?
वाजता यायला.
किती वाजता येण्याची वेळ?
या वेळांना कोणी येतच नाही.
OPD.
हा सगळा आवार कसा भयानक झालेला आहे ते तुम्ही बघू शकता.
डॉक्टर.
हा?
सर, जनावर नाहीच आहे असं मला वाटतंय नाशिक जिल्ह्यामध्ये, कारण इथं जनावरांची संख्या पण दिसत नाही.
आमची.
सर, आपके पेशेंट ने लगाइए ना मैडम. हाँ, पेशेंट की गाड़ी.
गाडी कुठे लावायची ते सांगायला पण कोण नाही इथे.
हा, थांबा थांबा सर.
वंदे भारत.
10 मिनिटं लागले गाडी काढायला उघड.
मॅडम, तुमची केबिन आहे का? केबिन आहे? हा, येतो आम्ही तिकडे. या इकडे. येऊ का मॅडम? या.
नाही, पेशंट घेऊ.
पेशंट नाही, आज आम्ही आहे ना या दवाखान्यामध्ये कोण किती वाजता येतं ते बघायला आलेलो आहोत. वेळेचं बंधन कुणालाच नाहीये आणि इथे आत्ता 13 लोकांपैकी एकच समशेर नावाचा व्यक्ती आहे, तो येऊन इथे सगळी स्वच्छता करतो आहे. आणि एक लोखंडे म्हणून आलेले आहेत, ते 9 वाजून 5 मिनिटांनी वगैरे आलेले आहेत.
9:11 पे.
आणि अजून एक तिसरे आले आहेत बुलेटवर, ते त्यांचं सगळं विभाग उघडून ते निघून गेलेले आहेत. असे आतापर्यंत आहे. आणि तुमचं नाव सांगा आम्हाला प्लीज. तुमचं पद सांगा, नाव सांगा.
जनता मालक चुकीचं आहे.
सर, कर्मचारी आहात का तुम्ही? हॅलो, कर्मचारी आहात का इथले कर्मचारी? काय नाव आपलं? भगवान बोडाई.
बोडाई.
का बरं इतके लेट आले तुम्ही? किती वाजताची वेळ असते तुमची? केव्हा आले तुम्ही? तुमचे बॉस कोण आहे? हा, तुमचं नाव काय म्हणाले? बोडाई.
भगवान गोडाई.
अच्छा, आणि तुमचं पद काय आहे?
मी परिचय शिपाई.
परिचारक. मग तुमची वेळ काय आहे? 8:30 असेल ना? शिपायाची वेळ 8:30 आहे. आणि आता
किती वाजले? दाखवा दाखवा.
9:15ला परिचर येतो. हा, आणि परमनंट आहात ना? परमनंट.
आणि यांच्याकडेच केस पेपर द्यायचं काय, म्हणजे हे जोपर्यंत येत नाही ना
तोपर्यंत.
केस पेपर द्यायला असतात. हे केस पेपर द्यायला आले बरं का. हे केस पेपर देत नाही.